नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन. चिपळूण येथील चिंचनाक्यात पुन्हा खणला रस्ता. जलवाहिनी दुरुस्तीसाठी अनेकदा होतंय खोदकाम. रस्त्यावर हजारो लिटर पाणी जातंय वाया. कोकणात पहिल्यांदाच कातळावर बैलशिल्प आढळले. एलियन सदृश्य चित्रांमुळे दापोलीतील उंबरले गाव आले चर्चेत. आंदोलक महिलांचा मंत्री दीपक केसरकरांना घेराव. घेराव घालताच मंत्री केसरकरांना विचारला जाब, मात्र केसरकरांनी आंदोलन स्थळाहून घेतला काढता पाय. आणि सर्वसामान्य नागरिकांना सेवांचे वेळेत वितरण करण्याच्या सूचना, तर महसूल आणि कामगार तसेच पोलीस विभागाचे काम चांगले असल्याचं राज्य सेवा हक्क आयुक्त बलदेव सिंग यांचे प्रतिपादन. पाहुयात सविस्तर वृत्त. चिपळूण शहरामध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या जुन्या असल्यानं त्या जीर्ण झाल्यात. परिणामी शहरातील विविध भागांमध्ये त्या फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. काल शहरातील चिंचनाका येथे मुख्य जलवाहिनी पुन्हा एकदा फुटली आणि त्यामुळे रस्त्यावर पाणीच पाणी वाहताना दिसून आलं. शहराला आवश्यक असणारी ग्रॅव्हिटी पाणी योजना मंजूर करण्याचं स्वप्न पालकमंत्री उदय सामंत यांनी गेल्या दौऱ्यात दाखवलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं अनेक ठिकाणी जलवाहिनी फुटण्याचे प्रकार सुरू आहेत. आधीच गोवळकोट जॅकवेलमधून मचूळ पाणी पिऊन नागरिक आजारी पडत आहेत. त्यात आता स्वच्छ पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या जर वारंवार फुटू लागल्या तर नागरिकांनी काय करायचं असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. यावर उपाय असलेली ग्रॅव्हिटी पाणी योजना यावर्षी तरी अंमलात येईल का असा प्रश्न उपस्थित होतोय. सकल हिंदू समाजातर्फे आज रत्नागिरीत हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शिवतीर्थ मारुती मंदिर ते जयस्तंभ असा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं हिंदू समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख वक्त्या म्हणून काजल हिंदुस्थानी यांनी मार्गदर्शन केलं. रत्नागिरीत शासकीय ग्रंथालयाच्या जागेत असणारे अनधिकृत बांधकाम जिल्हाधिकाऱ्यांनी पाडण्याचे आदेश दिले असताना देखील प्रशासन टाळाटाळ का करताय? राजापूर पन्हाळे येथे अनधिकृत बांधकाम सुरू आहे. शिरगाववाडी येथेही भूमी अतिक्रमण सुरू आहे. रत्नदुर्ग किल्ल्यावर रेखांकन करून देखील सरकारी भूमीवर अतिक्रमण केलं जात आहे. अशा अनेक मागण्यांचा जाब विचारण्यासाठी या मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आज आंबोलीतील संतप्त महिलांनी घेराव घातला. आंबोलीतील वनविभागाच्या जागेत अनधिकृत बांधकाम झाल्याच्या मुद्द्यावरून येथील ग्रामस्थ गेले अठरा दिवस उपोषणास बसलेत. आंबोलीतील जंगलात काळोखात हे ग्रामस्थ आंदोलन करतात. आज अठराव्या दिवशी दीपक केसरकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी स्थानिक आमदार म्हणून तुम्ही हे बांधकाम कधी हट काढणार असा प्रश्न विचारत केसरकर यांना जाब विचारला. यावेळी जवळजवळ पन्नास ते साठ महिलांनी दीपक केसरकर यांचा मार्ग रोखून धरला होता.
यावेळी दीपक केसरकर यांना पोलीस बंदोबस्तातून तेथून काढता पाय घ्यावा लागला आणि ते तेथून निघून गेले. तसेच दरम्यान यानंतर दीपक केसरकर यांनी अनधिकृत झालेले बांधकाम लवकरात लवकर पाडण्याचे आदेश आपण देऊ अशा पद्धतीची माहिती दिली. तर या संपूर्ण प्रकरणात खासदार विनायक राऊत यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
तेवीस नंबर सर्वेमध्ये सव्वीस अनधिकृत बांधकामं झालेली आहे, जी महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये झालेली आहे. एवढं असताना सुद्धा आमचं फॉरेस्ट खातं असेल किंवा महसूल खातं होतं ते पूर्णपणे झोपलेलं होतं. त्यांनी कोणत्याही प्रकारची दाद घेतली नाही. स्थानिकांनी जर काही करायचा प्रयत्न केला तर इथे फॉरेस्ट खातं लगेच गुन्हे दाखल करतं प्रत्येकावर. माझ्यावर पण दोन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे पोटा पाण्यासाठी जरी केलं तरी ते गुन्हे दाखल केले जातात. आणि हे धनदांडगे असल्यामुळे असेल कदाचित त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा झालेला नाही दाखल आत्तापर्यंत. आमची मागणी एवढीच आहे की सर्वे नंबर तेवीसमध्ये झालेले परप्रांतीयांनी केलेले जे अनधिकृत बांधकाम आहे ती तोडली जावी.
मागणी म्हणजे आमची ही अशी आहे की इथे हे सत्तावीस बंगले झालेले आहेत. हे बाहेरच्या लोकांनी आहेत, आंबोली सोडून बाहेरच्या लोकांनी आणि अतिक्रमण केलेले आहे. ग्रामपंचायतीनं अनधिकृत हे नंबर दिलेले आहेत. आता हे आमची मागणी ही आहे, आंदोलनाला आज एकोणीस दिवस झालेले आहेत. ही आमची मागणी आहे की हे बंगले तोडायचे, म्हणजे आमची जमीन आम्हाला परत द्या. आमची वहिवाट आहे, पुऱ्या गावाची वहिवाट आहे इथे, आणि ही जमीन आमची हक्काची आहे, त्यासाठी आम्ही बा- इथे बसलेलो आहे उपोषण करीत.
आंबोली आणि हिरण्यकेशी हा प हा संपूर्ण परिसर महाराष्ट्र शासनाची ती जमीन आहे, वन खातं लागलेलं आहे आणि असं असताना सुद्धा सत्तावीस मोठ्या बंगल्यांचं बिनदिक्कत काम चालू झालेलं आहे मागच्या वर्षभरापासून. महसूल खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष, वन खात्याचं अभय आणि अशामुळे स्थानिकांना उद्ध्वस्त करायचं आणि धनिकांची भर करायचं, त्याविरोधात तिथले ग्रामस्थ आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. मी ग्रामस्थांच्या पाठीशी ठाम राहिलेलो आहे. बेकायदेशीरपणे दिलेलं इलेक्ट्रिकल कनेक्शन डिस्कनेक्ट केलेलं आहे, पण त्या अनधिकृत बांधकामावर लवकरच हातोडा हाणला जाईल अशी मला खात्री आहे.
बघा, इथं कबुलायतदार गावकर सदरातल्या जमिनी आहेत, त्या जमिनीला आता महाराष्ट्र शासन असं लागलेलं आहे आणि त्याच्यापैकी काही जमिनीवर वनसदृश्य जमीन असं सुद्धा लागलेलं आहे. वनसदृश्य जमिनीमध्ये कोणतंही बांधकाम करता येत नाही आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा इथं बांधकाम झालेलं असल्यामुळे ते काढलं जावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. याच्यामध्ये असं सुद्धा झालेलं आहे की इथले स्थानिक काही लोक असतात आणि स्थानिक लोकांची सुद्धा घरं बांधलेली असतात आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ न देता हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि म्हणून वनक्षेत्रामध्ये कुठलंही बांधकाम करता येत नसल्यामुळे याच्यावर कारवाई केली जाईल.
रायगड जिल्ह्यातल्या खोपोली नगर परिषद हद्दीतील साजगाव फाटा ते ताकई रस्ता बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असून मे दोन हजार एकवीस पासून खोपोली नगर परिषद या विषयासंदर्भात वन विभागाकडे पाठपुरावा करत असून आजपर्यंत या मंजुरीस यश आलेलं नाही.
खोपोली नगरपालिकेचे ढम्म प्रशासन आणि तेथील सुस्त निर्ढावलेले शासकीय अधिकारी यास पूर्णतः जबाबदार असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी वन खात्याची परवानगी आणण्यात संपूर्णपणे अपयशी ठरले असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं. साजगाव फाटा ते ताकई या रस्त्याचं काम सुरू होईपर्यंत नगर परिषद कार्यालय खोपोली समोर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
अगदी छोटी गोष्ट आहे बघितलं तर, कारण अडीचशे मीटरचा रोड आहे, परंतु दोन हजार एकवीस पासून प्रशासनाला याशी काही घेणं देणं नाहीये, कारण ते अधिकारी त्या ठिकाणी राहत नाहीयेत. त्यामुळे त्यांना आमच्या गावकऱ्यांच्या, आमच्या महिलांच्या, आमच्या विद्यार्थ्यांच्या वेदना समजत नाही. परंतु अशा प्रकारचे अधिकारी असतील तर शहराचा विकास नक्कीच खुंटेल आणि नागरिकांच्या त्रासात दिवसेंदिवस वाढ होईल. या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की ज्या ज्या समस्या आहेत त्याचा आपण मिळून सामना करूया. हा पक्ष कुठलाही असो, उद्या दुसऱ्याही जरी कुठल्या पक्षाने या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन छेडलं तरी आम्ही सर्वजण त्यामध्ये निश्चित सहभाग घेऊ. आणि जोपर्यंत हा रस्त्याचा लढा सुटत नाही तोपर्यंत आम्ही एक दिलानी या शासनाचा धिक्कार करतो. उद्या या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम असेल आणि परवा या ठिकाणी अगर जर साहेब परमिशन नाही आली तर आपण त्याची अंत्ययात्रा काढणार आहोत. या सेवांची प्रतिकारात्मक आपण अंत्ययात्रा काढू आणि या ठिकाणी दशक्रिया विधी सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून शासनाला, या निर्लज्ज प्रशासनाला त्याची जाग यावी आणि या रोडचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं.
आम्ही पण ग्रामपंचायतमध्ये काम करतो. आमची ग्रामपंचायतची परमिशन आम्ही महिना ते दीड महिन्याच्या आतमध्ये आणतो आणि यांना लाजा वाटल्या पाहिजेत. हे ऑफिसमध्ये बसतात, एसी मध्ये बसतात, तिथे जाऊन बघा त्या रस्त्याची काय वा- वाईट परिस्थिती आहे. त्या दिवशी गणेश जयंती होती, त्या गणेश जयंतीच्या दिवशी जो विसर्जन, गणेश जयंती विसर्जन करतात, तो विसर्जन अ- अक्षरशः त्या संडासच्या पाण्यातनं तो गणेश विसर्जन केला गेला, कारण त्या संडासच्या पाण्यातनं आम्हाला चालत जावं लागलं. मग काय करायचं? तर ह्यांना चांगली बुद्धी देव ही परमेश्वराला मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
कोकणामध्ये अनेक रहस्यमयी ठिकाणांच्या बातम्या आपण ऐकल्या आणि वाचल्या आहेत देखील. रत्नागिरीतल्या बारसू येथील कातळशिल्पांच्या पाठोपाठ आता कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली येथील उंबरले गावात दहा हजार वर्षांपूर्वीचे पहिले कातळशिल्प आढळले. कोकणात अनेक ठिकाणी वेगवेगळे कातळशिल्प यापूर्वी आढळून आले आहेत, मात्र अशा प्रकारचे कातळशिल्प कुठेही आढळून आले नाही. त्यामुळे उंबरले येथील या कातळशिल्पाला खूप महत्त्व प्राप्त झालंय. उंबरले गावात गाढवाचा खडक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जांभ्या सड्यावर शिल्पसमूहात सहा कातळशिल्पे आढळली आहेत. यात एका मानवाकृतीसोबत तीन हरणे आणि दोन बैल या प्राण्यांची चित्रे आहेत. मानवाकृती सुमारे साडेचार मीटर लांबीची आहे. तिच्या डोक्यावर शिरस्त्राण अथवा पगोट्यासारखा आकार असून त्यावर झाडाच्या सरळ फांदीसारखी रचना दिसते.
कोकणात आत्तापर्यंत आढळलेल्या कातळशिल्पांमध्ये बैल हा प्राणी आढळला नव्हता. शिंग आणि वशिंडधारी असे दोन बैल आहेत. त्यामुळे ही कातळशिल्पे आजपासून किमान पाच ते दहा हजार वर्षांपर्यंतच्या काळातील असावीत असा अंदाज करता येतो. बैल हा प्राणी असल्यानं या शिल्पांचा कालावधी हा नवाश्मयुगीन म्हणजेच मानवाला शेतीचा शोध लागला त्या काळातील असावा असा अंदाज आहे. अर्थातच यासाठी सूक्ष्म अभ्यासाची गरज असल्याचं डॉक्टर धनावडे यांनी नमूद केलं आहे. आजवर केवळ दक्षिण रत्नागिरीत राजापूर लांजा परिसरात सापडलेली कातळशिल्पे आता उत्तर रत्नागिरीत दापोली आणि मंडणगड तालुक्यात देखील आढळली आहेत. दापोलीतील उंबरले गावातील कातळ सड्यावर सापडलेले कातळशिल्प अत्यंत कुतूहलजनक आहे. तर मंडणगड तालुक्यातही कातळशिल्पाचा अभ्यास सुरू करण्यात आला. डॉक्टर अजय धनावडे यांनी या ठिकाणी भेट देत त्यांची मोजमापे, छायाचित्र घेत अभ्यास सुरू केला. यामुळे या कातळशिल्पांचं रहस्य आता उलगडणार आहे. मंडणगड तालुक्यातील गोठे, धामणी, बोरखत, वेरळ या चार गावांच्या सीमेवरील वाघाचा कातळ या ठिकाणी आढळून आलेल्या कातळशिल्पाचा तोंडाकडचा भाग भग्नावस्थेत असल्यानं तो डुक्कर किंवा गेंडा असण्याची शक्यता आहे. मंडणगड तालुक्यात आजवर कातळशिल्पांची नोंद झाली नव्हती. मात्र सावित्री नदीच्या दक्षिण काठावरील गावांच्या सड्यावर हे उल्लेखनीय शिल्प आढळल्यानं अभ्यासाला वेगळी दिशा मिळणार आहे. माणूस शिकारी अवस्थेत भटक्या वृत्तीचा होता. त्या काळातील त्याच्या बुद्धीचा आवाका आणि उपलब्ध साधनांआधारे ही चित्र त्यानं कोरली. अशाच पद्धतीची आणखीन कातळ शिल्पे या परिसरात असण्याची शक्यता आहे. त्यांचा शोध देखील सुरू आहे.
उंबरल्यामध्ये जे आत्ता सापडलेलं आहे कातळशिल्प, दापोली तालुक्यातील उंबरले या गावी, तर त्याला आपण गाढव खडक म्हणून पूर्वीचं नाव आहे. पूर्वज जे आमचे पूर्वज आहेत ते सांगतात की गाढव खडक आहे. पण पूर्वी आम्ही लहानपणापासून इथे बघत होतो, आहेत प्राणी आहेत इथे, अजून एक मानवाकृती आहे. पण इथे विशेष असं आहे इथलं की वैशिष्ट्यपूर्ण की पूर्ण कोकणपट्ट्यातली जी कातळशिल्प आहेत त्याच्यात पहिल्यांदाच एक एलियन शेप असं आकृती असल्यासारखं एक मानवाकृती आहे. तर तो खरंच म संशोधनाचा विषय आहे. काही संशोधक इथे आले होते, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ही कमीत कमी दहा हजार वर्षापूर्वीचे हे शिल्प असू शकतं. त्याचा शेप जर तुम्ही बघितला तर डोकं त्याचं असं त्रिकोणी आहे, त्याच्यावर एक असं बॉक्स टाईप आहे आणि त्याच्यावर एक अँटिनासारखं चित्र आहे ते. तर एलियन असू शकतो का असाही विषय त्यांचा आहे. तर त्याचं संशोधन झालं पाहिजे, इथे नक्कीच झालं पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट, Maze Kokan, Khed. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून कुठेही मतभेद नसून जागा वाटप एका तासात सुद्धा होऊ शकते, अशी प्रतिक्रिया खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे. ते रत्नागिरी येथे बोलत होते.
तशी काही अडचण काहीच नाहीये, अडचण काही नाही. महाविकास आघाडीचं चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होतात, खुल्या खेळीमेळीच्या वातावरणात होतात. एक कधी एका तासामध्ये सुद्धा तो प्रश्न सुटू शकतो. पण काही जरी झालं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी एकत्रितपणे राहणार, एकत्रितपणे निवडणुका जिंकणार आणि एकत्रितपणे या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो इतिहास घडवायचा आहे तो घडवण्याचा प्रयत्न करणार. वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतायत आणि मला आशा आहे की लवकरात लवकर स्पष्ट व्हावे. आम्हालाही प्रामाणिकपणे वाटतं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा सन्मान आघाडीने करायचा ठरवलेला आहे. आघाडीमधून त्यांना प्रत्येक वेळेला सन्मानाने चर्चेला बोलवलं जातं, त्यांचे त्यांच्या पक्षाचे विचार ऐकले जातात आणि महाआघाडीच्या वतीने, इंडिया आघाडीच्या वतीने बाळासाहेब आंबेडकरांसहित त्यांच्या पक्षाला सुद्धा चांगलं राजकीय स्थान आघाडीमध्ये देण्याचा प्रयत्न चालू आहे.
गेले अनेक दिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील आमदार डॉक्टर राजन साळवी यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची एसीबी मार्फत चौकशी सुरू आहे. आज देखील त्यांना एसीबी चौकशीसाठी बोलवण्यात आलं. यावर आता खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ठोक्या नाही घेतले म्हणून चौकशी. जर आमदारांनी पन्नास करोड घेतले असते तर बिनदिक्कत सुखात राहिले असते, पण आमदार राजन साळवींसारखा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक एक नव्हे दहा वेळेला तुरुंगात टाका, पण मी गद्दारांची साथ करणार नाही. त्याबद्दल राजन साळवींचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे त्यांना किती जरी शुक्ल काष्ट लावता लावायचा प्रयत्न केला तर सुद्धा शिवसेना आणि आघाडी राजन साळवी यांच्यावर मजबूत आहे.
भारतीय जनता पक्षाच्या बूथस्तरीय कार्यकर्ता महासंमेलनाचं आयोजन सावंतवाडी येथे करण्यात आले होते. या कार्यकर्ता मेळाव्यात गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित होते. यावेळी माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, रत्नागिरीचे माजी आमदार बाळासाहेब माने आदी उपस्थित होते. अब की बार मोदी सरकार, तीनशे सत्तर सीट निवडून आणायचे आहेत, there is a no compromise असं म्हणत सावंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा दावा केला आहे.
सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, बूथ कार्यकर्त्यापासून ते राज्यस्तरीय कार्यकर्ते, आणि सगळ्यांच्या भाषणामध्ये एकच मुद्दा सांगितलाय की अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, हा नारा देण्यासाठी आपण इथं आलो.
राजन तेली साहेब, जसं निलेश साहेबांनी सांगितलंय, आपण विधानसभेचं नंतर बघू, अगोदर सध्या लोकसभेचं बघू. आणि लोकसभेमध्ये आपल्याला तीनशे सत्तर भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायला पाहिजे आणि त्या तीनशे सत्तरमध्ये आपल्याला सिंधुदुर्ग मतदारसंघ हे कमळ फुलवायचं आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे, कोणी पण कुठल्याही तिकीट मागून द्या, ही तिकीट फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कमळासाठी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपला पोषक वातावरण असल्याचं मत माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलंय. तसेच आपण कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासाठी प्रयत्नशील असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय आणि पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर भाजपचा दावा असल्याचं सांगितलंय.
साहेब, ही लोकसभा लढवताना एकदा अपक्ष लढलो, त्याच्या अगोदर दोन वेळा काँग्रेसमधून लढलो आणि दोन हजार नऊ मध्येच डिलिमिटेशन लागलं. त्याच्या अगोदर हा मतदारसंघ जेव्हा सुरेश प्रभू साहेबांकडे होता, हा राजापूर मतदारसंघ होता. दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत हा डिलिमिटेशनमध्ये एकदम परशुरामाच्या घाटापर्यंत, म्हणजे चिपळूणच्या टोकापासून तो सावंतवाडीपर्यंत हा मतदारसंघ एवढा लांबलचक मतदारसंघ, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हा लांबीमध्ये हा सर्वात मोठा मतदारसंघ असेल. पण साहेब, ह्या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये, ह्या तीन लोकसभा लढवताना सर्वात चांगलं वातावरण भारतीय जनता पक्षाला जर कुठल्या निवडणुकीत होतं आणि ती पहिल्यांदा आपण कमळावर जर लढवणार असू तर ती ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये असणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हर्णे जिल्हा परिषद गटाचा मेळावा हर्णे येथे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम आणि माजी जिल्हा परिषद तसेच अध्यक्ष युवा सेना प्रदेश कार्यकारिणी सदस्य विक्रांत जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, युवा सेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, माजी बांधकाम सभापती खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश मोरे, दत्ता भिलारे यांसह असंख्य शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी हरणे, बुरोंडी, अडखळ, आंजर्ले, दापोली शहर या गावातून असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे विक्रांत जाधव यांनी पक्षात स्वागत केले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी हर्णे जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. रत्नागिरीत महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या उपस्थितीत कार्य अहवाल प्रकाशन सोहळा संपन्न झाला. हे प्रकाशन खासदार विनायक राऊत, माजी राज्यमंत्री रवींद्र माने, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड, कुमार शेट्ये, रमेश कीर, खासदार विनायक राऊत, मिलिंद कीर, आप पार्टीचे ज्योती प्रसाद, आमदार राजन साळवी, जिल्हाप्रमुख विलास चाळके यांच्या हस्ते करण्यात आले.
sindhudurg जिल्ह्यातील कणकवली येथे राष्ट्रीय लाईनमन दिनानिमित्त महावितरण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शहरातून विजेच्या बचतीसाठी जनजागृती रॅली काढली. ऊर्जा वाचवा देश वाचवा अशा घोषणा या रॅलीत देण्यात आल्या. या रॅलीत महावितरणचे उपकार्यकारी अभियंता समीर अत्तार, विलास बगाडे, शाखा अभियंता श्रीराम राणे, प्रगती परसगडे, अमोल थोरबोले, सुरेश शिंदे आदी उपस्थित होते. संपूर्ण देशात आज विद्युत मंडळाचा लाईनमन दिन साजरा होत असतानाच पेण विद्युत मंडळाच्या वतीनं देखील हा दिन साजरा करण्यात आला. हा लाईनमन दिन साजरा करत असताना विद्युत मंडळाच्या लाईनमॅनने शहरातून रॅली काढली होती. पेण शहरात या कर्मचाऱ्यांनी पायी रॅली काढून नियम पाळा अपघात टाळा या घोषवाक्याच्या घोषणा दिल्या. यावेळी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या सुरक्षिततेची शपथ घेऊन आपल्याला काम करताना आलेले अनुभव सर्वांसमोर मांडले. यावेळी विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता इब्राहिम मुलाणी, लाईनमॅन प्रदीप चोराटे यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आणि खरं तर हा आपल्या कामाचा गौरव आहे, जे आपण अहोरात्र मेहनत करून लोकांना चांगली विद्युत पुरवठा सुरळीत देण्याचा जो प्रयत्न करत असतो, अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये किंवा अत्यंत आणीबाणीच्या वेळी आपण ज्यावेळेस वादळ असो, वारा असो किंवा पाऊस असो, अशा वेळी ज्यावेळेस आपण सर्व ग्राहकांना सुरळीत विद्युत पुरवठा पुरवण्यासाठी जे अतोनात प्रयत्न आणि मेहनत करून त्या ठिकाणी त्या ग्राहकांना आपण विद्युत पुरवठा देत असतो, तो एक आनंद वेगळा असतो. आणि ते काम करत असताना आपल्याला कुठल्याही भीती वाटत नाही, कुठल्याही अडचणीची किंवा सगळ्या अडचणी मात करून आपण ते काम करत असतो. कारण त्यावेळेस आपल्या आपल्या मनामध्ये एकच असतं की आज ही लाईन चालू करणे आणि त्या ठिकाणी तो विद्युत पुरवठा सुरळीत करणे आणि लोकांना आपली चांगली सेवा देणे.
आपण हे लाईनमन किंवा तांत्रिक कर्मचारी किंवा जनमित्र आपण संबोधतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपण आपली सा एक व्याख्या आपण लाईनसोबत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला, मग तांत्रिक सबस्टेशनवर काम करणारे असू दे, या सर्वांना आपण जनमित्र या नावाने संबोधतो. आणि त्याच्यामध्ये आता महिला या जवळपास पन्नास टक्के आता महिला आहेत. आपल्या पुरुष जन जनमित्रांच्या खांद्याला खांदा लावून जे आहेत त्या महिलासुद्धा काम करत आहेत. मला वाटतं की बरेचसे बाह्यस्तोत्र कर्मचारीसुद्धा उपस्थित आहेत. आता ते आपले पूर्णपणे बंधू आणि आपले सहकारी आहेत, कारण त्यांनी जवळजवळ आपला आपल्या ताकदीचा तो अर्धा हिस्सा आहे ॲक्च्युली आणि ते सुद्धा आपल्याला खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत काम करतात.
सर्वसामान्य नागरिकांना सेवा देण्यासाठी अधिकारी आहेत. सामान्य नागरिक यांच्या निगडीत असणाऱ्या सर्व सेवांचे वेळेत वितरण झाले पाहिजे. ज्या विभागांची कामगिरी पाठीमागे आहे त्यांनी त्यात सुधारणा करावी अशी सूचना कोकण विभागाचे राज्य सेवा हक्क आयुक्त बलदेव सिंग यांनी दिली. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या अंमलबजावणीबाबत कोकण विभागाचे राज्य सेवा हक्क आयुक्त सिंग यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेतली. त्या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, प्रशिक्षणार्थी I S doctor Jasmine, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, सहसचिव माणिक दिवे, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण विभाग शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथे झालेल्या लोक अदालतीमध्ये एकूण अठ्ठ्याण्णव प्रकरणांमध्ये पस्तीस लाखांच्या तडजोडीने निकाल झाला. या लोक अदालतमध्ये चौऱ्याहत्तर प्रलंबित दिवाणी आणि फौजदारी तसेच वादपूर्व चोवीस प्रकरणे तडजोडीने सामंजस्याने निकाली निघाली. त्यामुळे पक्षकारांच्या वेळेचा आणि पैशाचा देखील अपव्यय टळला, अशी माहिती जिल्हा न्यायाधीश डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून दिली. या लोक अदालतमध्ये न्यायाधीश आणि वकिलांचे पाच पॅनलचे नियोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीचे काम जिल्हा न्यायाधीश डॉक्टर देशपांडे, दिवाणी न्यायाधीश N S Nisal, M V Tokale, S M Chavan, Manisha Patil तसेच पॅनल विधिज्ञ सतीश नाईक, पूनम जाधव, संगीता बापट, स्वप्नील खोपकर, सिद्धी खेडेकर यांनी पाहिले. त्याचप्रमाणे वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी देखील लोक अदालत यशस्वी करण्याकामी तालुका विधी सेवा समिती यांना मोलाचं सहकार्य केलं. याप्रसंगी अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश डॉक्टर देशपांडे यांनी सर्वांचे आभार मानले. रायगड जिल्ह्यातल्या रोहा सिटीझन फोरम ट्रस्ट अंतर्गत अंधत्वाकडून दृष्टीकडे हे मोतीबिंदूमुक्त रोहा अभियान राबवले जात आहे. ट्रस्टमार्फत दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाते. तसेच तपासणी केल्यानंतर एका दिवसात डोळ्यांच्या शस्त्रक्रिया देखील केल्या जात असल्यानं गरजूंना दिलासा मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोमवारी ग्रामदैवत श्री धावीर मंदिराच्या भक्तनिवासात शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकूण एकशे सहा रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी चाळीस रुग्णांची आर झुंझुनवाला शंकरा I हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.